नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा Youth Foundation आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहे मराठी ग्रामर. मराठी ग्रामरमध्ये आपला टॉपिक आहे वाक्प्रचार. आपला टॉपिक आहे मराठी ग्रामरमध्ये वाक्प्रचार. आता वाक्प्रचारमध्ये तुम्हाला शब्द दिलेले राहणार, वाक्य दिलेले राहणार, ते ओळखावे लागणार. आता कसे ते बघूया. तर इथे तुम्हाला सेंटेन्स दिलेला आहे, किती सुंदर ताजमहल हा, म्हणजे ज्यामध्ये असं आश्चर्य दर्शवलं जाते. जसं की किती सुंदर ताजमहल हा, म्हणजे इथे उद्गारवाचक चिन्ह जेव्हा दिसणार ते कोणतं सेंटेन्स झालं बेटा? उद्गारवाचक वाक्य, बरोबर. यानंतर दुसरं वाक्य दिलेलं आपल्याला, गुलाब सुंदर आहे का, इथे प्रश्न तयार झालेला आहे. ज्या वाक्यामध्ये क्वेश्चन मार्क तुम्हाला दिसतो ते वाक्य झालं प्रश्नार्थी वाक्य, ते वाक्य झालं प्रश्नार्थी. ज्यामध्ये तुम्हाला आज्ञा दिसून पडते, आज्ञा जसं की मुलांनो रांगेत चला, जर विद्यार्थी उभे असेल तर मी म्हणणार खाली बसा, म्हणजे या वाक्यामध्ये काय दिसत आहे? आज्ञा दिसत आहे. जसं की मुलांनो रांगेत चला, यामध्ये आज्ञा दिसते म्हणून हे झालं आज्ञार्थी वाक्य, बरोबर आहे. आणि नॉर्मल सेंटेन्स, विद्यार्थी क्लासमध्ये बसलेले आहे, हे नॉर्मल सेंटेन्स झालं. जसं की हा गुलाब सुंदर आहे, याला म्हणणार आपण विधानार्थी वाक्य. अशा प्रकारे उद्गारवाचक वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य व विधानार्थी वाक्य राहणार. आणखी काही सेंटेन्स आहेत ते बघूया. आता जर सपोज दिला की अक्षय दररोज अभ्यास करतो, अक्षय दररोज अभ्यास करतो, जर तुम्हाला असं सेंटेन्स दिलेलं आहे अक्षय दररोज अभ्यास करतो, तर हे वाक्य कोणतं झालं? विधानार्थी वाक्य. हे कोणतं झालं? विधानार्थी वाक्य. नॉर्मल वाक्य म्हणजे विधानार्थी वाक्य. यानंतर अक्षय दररोज अभ्यास करतो का, इथे प्रश्न तयार झाला. ज्या वाक्यामध्ये प्रश्न तयार होतो तर तो काय झाला? प्रश्नार्थी वाक्य. ते का झाला? प्रश्नार्थी वाक्य. त्यानंतर अक्षय दररोज अभ्यास कर, आता मी अक्षयला काय करत आहे? आज्ञा करत आहे. बघून घ्या, जेव्हा सांगत आहे अक्षय दररोज अभ्यास करतो, हे नॉर्मल विधानार्थी वाक्य झालं. यामध्ये प्रश्नार्थी वाक्य कसं होणार? अक्षय दररोज अभ्यास करतो का, हे झालं प्रश्नार्थी वाक्य. त्यानंतर अक्षय दररोज अभ्यास कर, हे आहे आज्ञा दिली अक्षयला आपण, बरोबर आहे. अक्षय दररोज अभ्यास कर म्हणून हे झालं आज्ञार्थी वाक्य. आणि अरे बापरे, म्हणजे आश्चर्यजनक गोष्ट की अरे बापरे अक्षय दररोज अभ्यास करतो. एखाद्या वेळी आपण गंमतमध्ये म्हणतो अरे बापरे अक्षय दररोज अभ्यास करतो, आता अक्षय काय येणार आहे? टॉपर येणार आहे. त्याला किती पर्सेंटेज मिळणार आहे? 98.5% मिळणार आहे. तर अशा सिच्युएशनमध्ये जे सेंटेन्स तयार होते त्याला काय म्हणतो आपण? उद्गारवाचक वाक्य, बरोबर आहे. तर अशा प्रकारे आपल्याला वाक्य दिलेले आहेत. यानंतर तुम्हाला दुसरा प्रश्न इथे तयार होणार आहे की वाक्प्रचार ओळखा, वाक्प्रचार ओळखा. आता बघून घ्या, मी तुम्हाला सांगितलं की अरे बापरे उद्गारवाचक चिन्ह ज्या वाक्यात आलेलं असेल या वाक्याला कोणतं वाक्य म्हणणार आपण?
उद्गारवाचक वाक्य. याला म्हणणार आपण उद्गारवाचक वाक्य. हे कोणतं झालं? उद्गारवाचक वाक्य. दुसरं दिलेलं आहे शिस्तीने वागावे. हे एक विधान आहे, शिस्तीने वागावे. तर हे वाक्य कोणतं झालं? विधानार्थी वाक्य. बरोबर आहे. हे कोणतं वाक्य झालं? विधानार्थी वाक्य. नंतर आज्ञा दिली, शिस्तीने वागा. शिस्तीने वागा हे कोणतं आहे? आज्ञा दिलेली आहे, तर आज्ञार्थी वाक्य लिहायचं. नंतर तू विषयाचा अभ्यास केला का, इथे प्रश्न तयार झाला, म्हणजे आन्सर काय आहे? प्रश्नार्थी वाक्य. हे कोणतं वाक्य झालं? प्रश्नार्थी वाक्य. बरोबर आहे. अशा प्रकारे तुम्हाला नियर अबाउट 2 मार्क्ससाठी हा क्वेश्चन राहणार की वाक्प्रचार ओळखा म्हणून. बरोबर. Then यानंतर तुम्हाला नेक्स्ट राहणार की वाक्य रूपांतर. वाक्य रूपांतर म्हणजे तुम्हाला एक सेंटेन्स दिलेलं राहणार, हा देखावा खूप सुंदर आहे आणि या वाक्याचं रूपांतर तुम्हाला उद्गारार्थी वाक्यामध्ये करायचं आहे, असा तुम्हाला क्वेश्चन राहणार. जर तुम्हाला सेंटेन्स दिलेला आहे सपोज की हा देखावा खूप सुंदर आहे, याचं तुम्हाला काय बनवायचं आहे? उद्गारार्थी वाक्य तयार करा. म्हणजे यामध्ये उद्गारार्थी वाक्य म्हणजे एक्सक्लामेटरी सिम्बॉल आणा, तर आपण काय अँसर काय राहणार त्याचं? अँसर काय राहणार त्याचं की किती सुंदर आहे हा देखावा, किती सुंदर आहे हा देखावा. जर सपोज तुम्ही ताजमहलच्या जवळ जर गेले सपोज, तर तुम्ही काय म्हणणार की ताजमहलला बघून किती सुंदर आहे हा देखावा, आणि तिथे आपण एक सिम्बॉल यूज करणार, तो आहे एक्सक्लामेटरी सेंटेन्स म्हणजे उद्गारार्थी चिन्ह. बरोबर आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कन्व्हर्ट करायचं आहे. हे पण नियर अबाउट 2 मार्क्ससाठी तुम्हाला क्वेश्चन विचारण्यात येणार. नंतर दुसरा आहे सेंटेन्स, प्रवासात भरभरून बोलावे. हे वाक्य दिलेलं राहणार आणि त्याचं तुम्हाला बनवायचं आहे आज्ञार्थी वाक्य, म्हणजे तिथे तुम्हाला आज्ञा करायची आहे. काय करायची इथे? आज्ञा. मग इथे काय आहे आपलं सेंटेन्स काय बनणार की प्रवासात भरभरून बोला, म्हणजे बोला अशी आपण काय करत आहे? आज्ञा करत आहे. आज्ञार्थी वाक्यामध्ये काय म्हणणार आपण? प्रवासात भरभरून बोला. नंतर तुम्हाला सेंटेन्स दिलेलं राहणार की गुलाब सुंदर आहे, याचं प्रश्नार्थी वाक्य तयार करा. म्हणजे त्यामध्ये तुम्हाला काय आणायचं आहे? क्वेश्चन मार्क आणायचं आहे. काय आणायचा? क्वेश्चन मार्क. म्हणजे गुलाब सुंदर आहे का, गुलाब सुंदर आहे का, क्वेश्चन मार्क तयार झाला. हे कोणतं सेंटेन्स झालं? प्रश्नार्थी वाक्य. बरोबर. यानंतर तुम्हाला सेंटेन्स दिलेला आहे इथे की किती सुंदर आहे ताजमहल, याचं विधानार्थी वाक्य बनवायला लावलं आहे. विधानार्थी वाक्य म्हणजे नॉर्मल वाक्य. ओके, विधानार्थी, तर विधानार्थी वाक्य काय बनणार इथे की ताजमहल खूप सुंदर आहे, ताजमहल खूप सुंदर आहे असं वाक्य बनणार. नंतर तुम्हाला एक लास्ट सेंटेन्स दिलेला आहे इथे की भारतीय संघ पराभूत झाला नाही, भारतीय संघ पराभूत झाला नाही, याचं होकारार्थी वाक्य तयार करा असं विचारलं त्यांनी. भारतीय संघ पराभूत झाला नाही याचं होकारार्थी. आता बघून घ्या, इथे थोडासा चेंज झाला आहे फॉर्मॅट की भारतीय संघ पराभूत झाला नाही हे नकारार्थी वाक्य आहे.
नकारार्थी म्हणजे नाही हा जो शब्द यूज झालेला आहे, म्हणजे हे वाक्य कसं आहे? नकारार्थी. याला म्हणजे निगेटिव्ह आहे, याला पॉझिटिव्ह बनवायचं आहे. तर भारतीय संघ पराभूत झाला नाही, या निगेटिव्हचं काय होणार उलटं की भारतीय संघ पराभूत झाला, म्हणजे भारतीय संघ पराभूत झाला असं आपण सेंटेन्स म्हणणार. बघून घ्या, भारतीय संघ पराभूत झाला नाही हेच होकारार्थी बनवा म्हटलं तर भारतीय संघ विजयी झाला, हे असं सेंटेन्स राहणार. Then चला तर अशा प्रकारे तुम्हाला वाक्प्रचार दिलेला राहणार की वाक्य रूपांतर करा. हे नियर अबाउट तुम्हाला 2 मार्क्ससाठी विचारलं जाणार, म्हणजे तुम्हाला सेंटेन्स दिलेलं राहणार आणि त्याला कन्व्हर्ट करावं लागणार. अशा प्रकारे तुम्हाला क्वेश्चन तयार होणार. यानंतर तुम्हाला वाक्प्रचार ओळखा, वाक्प्रचार ओळखा म्हणजे कोणतं सेंटेन्स दिलेल्यानंतर कोणतं वाक्य आहे ते. जसं की इथे उद्गारार्थी सिम्बॉल आहे, तुम्ही म्हणणार इथे उद्गारार्थी वाक्य. इथे शिस्तीने वागावे विधान दिलं आहे, विधानार्थी वाक्य. शिस्तीने वागा आज्ञा केली आहे, आज्ञार्थी वाक्य. तू विषयाचा अभ्यास केला का, प्रश्नार्थी वाक्य. अशा प्रकारे क्वेश्चन तुम्हाला विचारण्यात येणार. चला, खूप खूप धन्यवाद. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आम्हाला फॉलो करा, सबस्क्राईब करा. Thank you all of you.